नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब महिलांसाठी आहे, त्या दृष्टीने या योजनेस दुरुस्ती करावी लागेल असे वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत आता गरीब महिलांनाच लाभ घेता येणार. तर काय आहे यामध्ये सविस्तर अशी माहिती पाहू शकता की या योजनेमध्ये सुधारणा करणार अजित पवार, गरज संपलेल्याला योजना बंद. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब महिलांसाठी आहे, त्या दृष्टीने या योजनेत दुरुस्ती करावी लागेल. या योजनेतील लाभार्थ्यांना निवडणुकीच्या वेळी दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत असे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सोमवारी विधानसभेत जाहीर केले. राज्याच्या आणि विविध समाज घटकांच्या इथे पाहू शकता पुढे मित्रांनो, मुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सोमवारी विधानसभेत जाहीर केले. राज्याच्या आणि विविध समाज घटकांच्या हिताच्या योजना बंद करणार नाही, पण गरज संपलेल्या द्विरुक्ती असलेल्या योजना सरकार बंद करेल, त्यासाठी निधी दिलेला नाही असे पवार यांनी स्पष्ट केले. लाडकी बहीण योजना सुरू ठेवताना त्यात दुरुस्ती करण्याची सरकारची भूमिका आहे. दुरुस्ती करताना गरीब महिलांना फायदे मिळत राहतील असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. तर यामध्ये मित्रांनो, थोडक्यात लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो या गरीब महिलांनाच मिळणार आहे. तर निवडणुकीच्या वेळी केलेल्या घोषणेनुसार पैसे दिले जातील. अद्यापही 5 वर्षाचा कालावधी आहे. ही योजना आम्ही बंद करणार नाही, मात्र योजना गरीब घटकातील महिलांकरिता आहे. ती केवळ आर्थिक सहाय्यासाठी न ठेवता यातून महिलांचे सबलीकरण केले जाईल. या योजनेसाठी दिला गेलेला पैसा भांडवलाद्वारे वापरला जाईल आणि राज्याची अर्थव्यवस्था सबळ होण्यासाठी वापरला जाईल, हे आम्ही पाहत आहोत. तर यामध्ये असे पवार यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचे म्हटले तर लाडकी बहीण योजना जी आहे ती आता ज्या काही गरीब आर्थिक परिस्थिती गरीब असलेल्या महिला आहेत, तर या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे असे वित्तमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.